ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर के ज्ञान मंदिरम इंग्रजी माध्यम शाळा, पुलगाव येथे राष्ट्रीय स्तरावरील रंगोत्सव रेखाचित्र स्पर्धा पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास, कला शिक्षक श्री सुभाष जगताप, प्रिय विद्यार्थी आणि पालक यांच्या सन्माननीय उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेत एकशे सदतीसहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला आणि सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके, आकर्षक भेटवस्तू, ट्रॉफी, प्रशंसा प्रमाणपत्रे मिळवून शाळेचा गौरव केला. विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्ती, सर्जनशीलता आणि कलात्मक कौशल्यांना वाव मिळावा तसेच कला क्षेत्रात त्यांची आवड वाढावी या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. बुद्धीची देवी माता सरस्वती आणि आर के हायस्कूलचे ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय श्री रंगलालजी केजरीवाल यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य श्री नितीन श्रीवास आणि कला शिक्षक श्री सुभाष जगताप यांच्या हस्ते झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांनी भूषविले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कला शिक्षक श्री सुभाष जगताप उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचे प्रेमाचे प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास आणि कला शिक्षक श्री सुभाष जगताप यांच्या हस्ते सर्व विजेत्यांना त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत आकर्षक भेटवस्तू, ट्रॉफी, पदके आणि प्रमाणपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेच्या प्रभावी आणि यशस्वी संचलनासाठी विद्यार्थ्यांना सक्रिय सहभाग आणि उत्तम मार्गदर्शन केल्याबद्दल व प्रेरणा दिल्याबद्दल शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांना लीडरशिप इन एज्युकेशन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि शाळेचा इंडियाज ॲक्टिव्हिटीज एक्सलन्स अवॉर्डने गौरव करण्यात आला. याप्रसंगी उत्तम मार्गदर्शन आणि सहकार्य केल्याबद्दल कला शिक्षक श्री सुभाष जगताप यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांनी सर्व प्रिय विद्यार्थ्यांना आणि पालकांना संबोधित करताना सर्व विजेत्यांचे मनापासून अभिनंदन केले आणि त्यांच्या भविष्यातील प्रयत्नांसाठी शुभेच्छा दिल्या. आर के हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष श्री हरिप्रकाशजी केजरीवाल आणि आर के शाळा समितीचे अध्यक्ष श्री रंजन कुमारजी केजरीवाल यांनी विजयी विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन केले आणि त्यांना त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन सामाजिक शास्त्र शिक्षिका श्रीमती अमृता माहोरे यांनी उत्तम प्रकारे केले. प्राथमिक शिक्षिका श्रीमती निकिता घ्यार यांनी आभार मानले. शाळेचे प्राचार्य श्री नितीन श्रीवास यांच्या उत्तम मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षिका प्रणिता कोंबे व प्रीती बिडकर, आयोजन समिती, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेतले. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Pulgaon.